भारतातील ग्रामीण भागातील सर्वात मोठे भव्य कृषी प्रदर्शन कळस कृषी प्रदर्शन दहा, अकरा, बारा आणि तेरा जानेवारी दोन हजार एकोणावीस. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. ठिकाण संगमनेर अकोले महामार्ग, कळस बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. जिल्हा परिषद साकूर गट. साकूर गटातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या संयुक्त विद्यमानं बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांच्या कला, क्रीडा, व्यावहारिक तसेच बौद्धिक गुणांना वृद्धिंगत करण्यासाठी विविध कार्यक्रम भरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर, जिल्हा परिषद सदस्य मीराताई शेटे, राजहंस दूध संघाचे संचालक पांडुरंग सागर, पंचायत समिती सदस्या संगीताताई कुदनर, किरण मिंडे, साकूरच्या सरपंच नंदाताई खेमनर, पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट अशोकराव हजारे, साकूर केंद्रप्रमुख बी जी निघुते आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरगाव पठार, जांभूळवाडी, बिरेवाडी, दरेवाडी, शेळकेवाडी, चिंचेवाडी, टास्करवाडी, मांडवे बुद्रुक, हिरेवाडी, जांबोत, साकूर उर्दू या शाळेतील विद्यार्थ्यांनी मेळाव्यामध्ये सहभाग घेतला. या मेळाव्याचं उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून करण्यात आलं. तर यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कारही प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. असे बाल आनंद मेळावे पुन्हा पुन्हा भरावेत असं जिल्हा परिषद सदस्या मीराताई शेटे यांनी सांगितलं. तर वीरभद्रा लॉन्सचे पांडुरंग पाटील यांनीही बाल आनंद मेळाव्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं.
या बाजारातून मुलांना खरंच त्यांच्या व्यवहाराची देवाणघेवाण कसं करायची याचं माहिती मिळणार आहे. खरेदी विक्री त्यांना फक्त माहिती आहे, आम्हाला बाजारातून आणलंय, बाजारातून विकत घेतलंय, पण ते प्रत्यक्ष विकत घ्यायची वेळ त्यांच्यावर कधी येत नाही. परंतु आज या आनंद मेळाव्याने त्यांना ही संधी मिळवून दिली, खरोखर खूपच चांगलं आहे. कारण विकत घ्यायचं, पैसे द्यायचे किती, मागायचं कसं, याचं काहीच त्यांना माहीत नसतं. आणि सांगायची गोष्ट सांगते, माझ्या मुलांनी तीन किलो लिंब आणले आणि म्हणलं मम्मी आता इथे हजार रुपये येतील, माहीतच नाही ना पैसे किंमत कशी असते, पैसे जमवायचे कसे. म्हणलं हा बाळा येतील हजार रुपये, जा घेऊन तू आज विकायला बसलाय तू. म्हणजे याच्यातून नक्की मुलांना कळतंय पैसे येतात किती, कसे येतात, आपण खरेदी कसं करतो, विकलं कसं जातं. खरंच यातूनच मुलांचा आनंद, मुलांचं नॉलेज नक्कीच वाढणार आहे.
इतका आनंद आज आम्हाला मिळालेला आहे. दहा वाजल्यापासून पाहतो मुलांची सारखी लगबग, चुळबुळ, धावपळ आणि हसऱ्या चेहऱ्याने न थकता आणि अतिशय आनंदाने. आणि हा जो बाल आनंद मेळावा आहे, या मेळाव्याचं एक उद्दिष्ट असतं. त्या लहान मुलामध्ये जे काही कलागुण असतात, सुप्त गुण असतात, त्यांना चालना द्यायची, त्यांना सामाजिक याचे ज्ञान द्यायचं, सांस्कृतिक त्याचे धडे द्यायचे.
बाजार भरवला, खूपच चांगला बाजार भरवला आहे. प्रत्येक जण अगाडी म्हणतो हे घ्या ते घ्या, आम्ही शेंगा घेतल्या, आवडे घेणारे, बोरं घेणारे, आणि खूपच असा हा चांगला कार्यक्रम आहे. आणि सर्व शिक्षकांना मी धन्यवाद देतो, केंद्र प्रमुखांना देतो, विस्तार अधिकाऱ्यांना देतो का हा कार्यक्रम इथे केला. मनापासून मला देखील मनापासून आनंद वाटतो.
जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करमटेवरी ठेवोनिया, तुळस्यार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, तर मंडळी, आज आपण कीर्तन करणार आहोत. तर मला सांगा, कीर्तन कशाचे केले जाते? अजून कशाचे केले जाते? अजून? तर मी आज तुम्हाला कीर्तन सांगणार आहे ते साक्षरतेचे. बोला विठ्ठल विठ्ठल. हो, तर मंडळी, आपल्या देशात खूप निरक्षरता आहे, खूप अडाणी लोक आहेत. म्हणून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी शाळेत गेले पाहिजे. म्हणून तुमच्या लाडक्या लेकीला तुम्ही शाळेत पाठवा ग सई बाई ग बाई. शाळेत पाठवा ग सई बाई ग बाई. तुम्ही शाळेत पाठवा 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 पाठवा.
Prasad Kale, C news Marathi, Sangamner.